नमस्कार, कांतास किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाचे धिरडे. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. खूप छान, चविष्ट, हेल्दी आणि सोपी रेसिपी आहे. एकदा ट्राय करून बघा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक बाऊल घ्यायचा. बाऊलमध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आणि वन फोर कप तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ नसेल तर मग तेवढाच रवा घालायचा, कारण ज्वारीचे पीठ एकदम भुसभुशीत असतं, मग त्याला बाइंडिंग येण्यासाठी ना रवा घालायचा किंवा मग तांदळाचं पीठ घालायचं. तर एक कप पाणी घेतलं आणि पाणी थोडं थोडं घालून आहे ना असं याचं बॅटर तयार करायचं. एकदाच पाणी घालायचं नाही, नाही तर मग याचे ना गोळे होतात, म्हणून थोडं थोडं पाणी घालून असं याला मिक्स करायचं आणि याचं पातळ बॅटर तयार करायचं. हे धिरडे एवढे टेस्टी आणि चविष्ट असताना हेल्दी पण असतात. जे डायबिटीसवाले जे लोक असताना, ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी तर खूप छान हेल्दी नाश्ता आहे हा. एकदा ट्राय करूनच बघा. धिरड्याचं बॅटर आपलं भिजवून तयार आहे. आता मसाले घालू. अर्धा टेबलस्पून जिरं, अर्धा टेबलस्पून ओवा, थोडंसं हिंग घालू, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या त्या घालू, थोडंसं लाल मिरची पावडर, हळद घेतली थोडीशी अर्धा टीस्पून, एक छोटासा कांदा घेतला मी बारीक चिरून, अर्ध गाजर घेतलं किसून ते घालू यामध्ये, खूप सारी कोथिंबीर घालायची आहे, मीठ घालायचं चवीनुसार आणि याला मिक्स करायचं. यामध्ये तुम्ही ढोबळी मिरची घालू शकता, आवडत असेल तर टमॅटो घाला बारीक चिरून, छान लागतं ते पण, मी नाही घातलं. याला चांगलं मिक्स करायचं. अजून पाणी घालू, मला घट्ट वाटलं हे. एक कप ज्वारीचं पीठ आणि वन फोर कप तांदळाचं पीठ, म्हणजे सव्वा कप पीठ होतं, तर त्याला आपण अडीच कप पाणी घालणार आहे. याच्यात एवढं पाणी बसतं, अडीच कप, म्हणजे डबल ना पाणी घालायचं. हे बघा असं बॅटर तयार करायचं. आता इकडे गॅसवरती पॅन ठेवला, त्याला आहे ना तेल लावून घेऊ आणि यावरती ना असं सगळीकडून असं पसरवायचं, बाहेरच्या साईडनं पसरवून घ्यायचं पहिले आणि मग आतमध्ये टाकायचं. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. एका साईडनं चांगलं होऊ द्यायचं, ते दोन तीन मिनटामध्ये होऊन जातं. साईडनं असं तेल सोडायचं याला, तुमच्या आवडीनुसार तेल सोडायचं आणि एका साईडनं चांगलं झालं ना, अशा कडा सुटायला लागतं याच्या, मगच याला उलटायचं, नाहीतर काय होतं हे तुटून जातं कच्चं उलटलं तर. एका साईडनं चांगलं खरपूस भाजू द्यायचं. बघा किती छान कुरकुरीत वगैरे झालं मस्त आणि खूप सोपी रेसिपी, पटकन होती, जास्त वेळ लागत नाही लागत नाही याला, एक दहा मिनिटामध्ये तयार होतात. अजून एक करून दाखवते.
हे बघा किती छान झालेला, पण किती छान जाळी पडली, मस्त धिरडे झाले आपले कुरकुरीत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.